नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील आजचे कापसाचे बाजारभाव, कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती, तसेच भविष्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव मिळू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे यावल. यावलला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सहा हजार चारशे पन्नास रुपये. तर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील बाजार समिती आहे आष्टी. आष्टीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार तीनशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेरला भाव मिळत आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार एकशे सदोतीस रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे अकोट. अकोटला सर्वाधिक भाव मिळत आहे कापसाला प्रति क्विंटलला आठ हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. तर हिंगणघाटला प्रति क्विंटल कापसाला भाव मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. सिंधी सेलूला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला सात हजार चारशे ऐंशी रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे कटोल. कटोलला कापसाला भाव मिळत आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी. घाटंजीला कापसाला भाव मिळत आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, सर्वाधिक भाव मिळत आहे हा म्हणजेच अकोट बाजार समितीला, तो आहे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर सर्वात कमी भाव मिळत आहे कापसाला यावलला. यावलला प्रति क्विंटल कापसाला भाव मिळत आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे चालू बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला काय भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ.